टंकी फुल करनी है और ड्रम में भरना है. ये काले वाले.
011.
मेरे को मनाली जाना है.
HP Thunja.
Thunja means 5?
58.
मित्रांनो, तर काय जबराट व्ह्यू आहे बघा. आयला, आज आपल्याला नाही हिरवे डोंगर पाहायला भेटतील, कारण आपण आज मनालीकडे निघालोय. मनालीकडे हिरवे डोंगर असणार आहे 100%. तर हा नदीचा पूल क्रॉस केला ना, पूर्ण घाट चालू होतो. इथनं जवळपास 25 किलोमीटर आता घाट चढायचा आहे. तंगलंगाला पास 17,000 काहीतरी फुटाचा पास आहे. मित्रांनो, लय जाग्यावर वळण होतं आता. आला तिथनं आपल्याला तिथं जायचंय, तिथं तिथनं परत इकडं, तिकडून परत तिथं. हा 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 हा. मित्रांनो, तर जो आपल्याला खालनं बर्फ दिसत होता तो आता इथं जवळ न दिसायला लागलाय. मित्रांनो, तर इथं पाहू शकता, इथं तुम्हाला बर्फ पाहायला भेटतोय तंगलंगाला पासला. एक ग्रुप आलाय, त्यातली भाऊ बघा कसे स्लाइड काय.
चलो.
आजो भाई. ओ हो हो. पण लेहकडून मनालीकडे चाललेलं आहे. तर लेह मनालीवर टोटल 4 पास आहेत रोड हायवेवर. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण काल कारूमध्ये थांबलो होतो, तर आता निघतोय. जवळपास 8 वाजले. कारण काय झालंय, 2 दिवस आपले पुढचे रेंज नसणार आहे आपल्याला मनालीपर्यंत जास्तपर्यंत. तोपर्यंत सगळं व्हिडिओ वगैरे शेड्यूलला लावले. 2 दिवस मला रेंज नसली तरी तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील, अशा प्रकारचं नियोजन लावले. तर इथं टेंट लावला, आता टेंट बिंट हे करतो आणि निघतो. कारण इथं काय आंघोळीची सोय नाही आहे. बघू पुढे गेल्यावर कुठं आंघोळीची सोय झाली तर आंघोळ करू, नाही तर आज आंघोळ कॅन्सल. ओके, तर चला, पहिलं तर हे मोबाईल हे चार्जिंगला लावतो टेंटावर असतो पण. ओके मित्रांनो, तर फायनली निघतोय. गाडीवर सामान वगैरे लोड केलंय सगळं, पाहू शकता. आज काय कागद टाकला नाही, जसा पाऊस येईल तसा रेनकोट घालायच्या वेळेस कागद पण टाकून घेईल अशा हिशोबाने आहे. आता निघतोय. इथंच पेट्रोल पंप आहे, हा लास्ट पेट्रोल पंप आहे मनालीकडे जाताना. तर इथं गाडीची टाकी पण फुल करतो आणि कॅन्डात पण भरून घेतो. माझ्या मते टाकीत काय बसणार नाही, एखाद लिटर बसल, कॅन्डातच बसल बसलं तर जास्त. ओके, चला पाहूया किती बसतंय. मित्रांनो, तर फायनली निघतोय. किती वाजले निघायला? 8:15 वाजल्या जवळपास. अजून पेट्रोल टाकलंय, 8:20 होतं म्हणजे जास्त पण अशा हिशोबाने आहे.
चला, 102 रुपये पेट्रोल आहे इथं. पाहूया, टाकताना दाखवतो. आता पुढं गाड्या आहेत. टंकी फुल करनी है और ड्रम में बहना है ये काले वाले.
ये वाला कि
काला नहीं, काला काला.
ये वाला बना ना?
हाँ.
इसमें
2 मिनट में गाड़ी लगाता हूँ, पहले टंकी में तो डालो.
इकट्ठा डाल देंगे ना?
नहीं, वो सीधा रहेगा तो ही ज़्यादा बैठेगा, तो ठीक है फिर. ऑलरेडी फुल ही है वो, थोड़ा ही बैठेगा टंकी में. ये निकाल देता हूँ मैं. हाँ, डालो अभी सर.
डालो.
झिरो आहे मित्रांनो, बघा किती लिटर बसतंय. हा, डालो. मनाली के पास किधर पंप है अभी?
मनाली तक कोई नहीं.
मनाली तक कोई नहीं है क्या? बस बस बस.
खोलो टैंक. यहीं से चल
हाँ, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, मेरे को सीधा करने दो.
आराम से डालता हूँ, ये बंद हो जाएगा ना इतने में.
मित्रांनो, तर टाकीत 3.5 लीटर बैठा ना ड्रम में? कितना बैठा?
3.5.
550 कर दो.
ठीक है.
हाँ. ढक्कन देतो. मित्रांनो, तर टाकीत 200चं बसलं आणि त्या ड्रममध्ये 350चं बसलं. अशा प्रकारे पेट्रोल बसलं सगळं. हो. ड्रमचं झाकण नीट लावू द्या.
बिल चाहिए सर?
मित्रांनो, तर पेट्रोल टाकलं 550 रुपयाचं. म्हणजे किती झालं पेट्रोल? काल परवा दिवशी 500चं टाकलं होतं, म्हणजे पार टाकीत पेट्रोल नव्हतं. परत काल 500चं टाकलं, हजारचं ना आज साडे, म्हणजे जवळपास आपलं 1500, 1550चं पेट्रोल टाकलं आहे, घेतलं आहे मी आणि फक्त 100 किलोमीटरच गाडी चालली. तर बघूया आता, मनालीपर्यंत आरामात जाईल गाडी. टाकीतच गेली असती गाडी. 400 किलोमीटर ना, टाकी जवळपास 10 लिटर आलं आहे पेट्रोल. टाकीतच गेली असती, पण ते कॅन्ड आपलं एक्स्ट्रा राहून द्यायचं. समजा एखादं मला कोण गरजू भेटलं, बाबा नाही मा पेट्रोलमध्ये संपलं असलं, तर त्याला देता येतात. लोक देतात पैसे, तर लोक तिथं 150-150 रुपयाने घेतात ते पेट्रोल. तर आपण काय आहे त्या किमतीत ती दिलं तर खुश होतात लोक. तेवढी समाजसेवा होती काहीतरी, त्यासाठी घेतलं मी. चला, ओके, जाऊया आता. आपल्याला कारू कारू आहे ना, उपसीकडे जायचं आहे. उपसीहून मग मनालीकडं. ओके.
आपल्याला कारूचं मिलिटरी बेस दिसतं, म्हणजे मोठं मिलिटरी स्टेशन आहे कारू, म्हणजे एकदम असं गावच अख्खं बसलंय मिलिटरीवाल्यांचं. पाहू शकता, जिथं पाहिजे तिथंही जवान दिसतील. जय हिंद सर, जय हिंद. तर असं आपल्याला ह्याच्यात भरपूर ठिकाणी भेटले, कारण लद्दाखमध्ये माणसांपेक्षा मिलिटरीवालीच जास्त दिसतात मला तर. चला, लेहमध्ये फक्त पॉप्युलेशन जास्त आहे, बाकीकडं पॉप्युलेशनपेक्षा मिलिटरी जास्त आहे इथं. चलो मित्रांनो, चढाई लागली सगळी आणि हे सगळं आर्मीच्या अंडर आहे. त्रिशूल ईगल्स म्हणून कॅम्प आहे. त्रिशूल, हा त्रिशूल पर्वत नाही होय मित्रांनो, तुम्हाला मी सांगेल, म्हणजे तुम्ही ऐकलं असेल मागं मी सांगितलंय का नाही, ज्यावेळेस आपण रजेंगला वॉर मेमोरियलला गेलो होतो ना, त्यावेळेस त्रिशूल पर्वत हा आपल्याकडून चायनाने 1962 साली जिंकला होता. म्हणजे धोका करून अटॅक केला आणि त्यावेळेस भारत एवढं काही सक्षम नव्हतं. त्यावेळेस त्यांनी त्रिशूल पर्वत त्यांच्या ताब्यात घेतला ह्याच्यातला लद्दाखमधला. असे कर्मधर्म म्हणजे इंडिया चायना बाय बाय करून घेतला असं तिथं सांगण्यात आलं, म्हणजे जे हे होतं तिथं. तर चला, आपल्याला आता उपसीमध्ये नाश्ता पण करू आणि ही पण हवा बी भरू. हवा कमी एका आर्मीवाल्या जवानाला विचारलं तर हाय हाय म्हणलं हाय. मित्रांनो, तो उपशीमध्ये पोचलोय. उपशी मधनं आपल्याला इथं एंट्री करायची असेल बहुतेक. तिथं नाश्ता करूया पहिलं. काय नाश्ते में क्या है सर?
नाश्ते में आलू परांठा, ब्रेड ऑमलेट, बटर टोस्ट.
दो चाय है क्या?
चाय है, कॉफी है.
ओके, चाय और खारी?
हाँ?
खारी है क्या?
खरी.
टोस्ट है क्या?
टोस्ट है.
चाय और टोस्ट.
टोस्ट.
ओके, ठीक है. तर इथं नाश्ता काय करायचं तर खारी कितने का है?
ये 70 का सर.
अरे, वो छोटा नहीं है क्या इससे?
छोटा नहीं है सर, यहाँ इसका तो यही पैकेट आता है.
ये भी नीचे वाला छोटा है ना?
कौन सा ये?
ये नहीं नहीं, ये वाला.
ये पीस में मिल जाएगा आपको, ये पूरा पैकेट लेना पड़ेगा. ये पीस में मिल जाएगा.
ये कितने का पीस है एक?
15 रुपये पीस. अगर पूरा लेगा तो 70 के आपको मिल जाएगा.
ओके.
क्योंकि फिर ये हो जाता है ना, इसमें हम लूज करके रखेगा ना, कोई टूट जाता है कोई, इसकी वजह से हम।
ओके ओके ओके, ते चाय तो दे दो.
जी चाय एक ठीक.
चहा आणि खारी खातो, घेतो ही डायरेक्ट 70 रुपयाचं, जाऊ दे. यातलं निम्म खातो, निम्म परत कुठं तरी उद्या बिद्या उपयोगी येईल अशा हिशोबाने करूया. आधा ले जाता हूँ मैं, आगे किधर मिलेगा चाय तो पिएगा, खा लूंगा ऐसे.
हाँ मिलेगा, चाय मिलेगा सर.
हां, तर चला नाश्ता करू. इथंच पोलीस चेक पॉईंट आहे, तिथं चेकिंग करून जायचं पुढं मग.
पुणे का हो?
पुन्हा.
हां, महाराष्ट्र से हो.
महाराष्ट्र से.
मित्रांनो, तर चहा घेतलाय आणि खारी, चहा आणि खारी खातोय. आता बघूया तर ह्याचं तर बजेट लय लय होईल. जो कितने काय चाय?
20 है सर.
20चा चहा आणि 70 म्हणजे 90 रुपये जातील, पण हे आपल्याला खारी डबल यूजला येईल असं आहे. तर चला खातो, खाल्ल्यावर सांगतो कसं लागते. ओके. मित्रांनो, तर नाश्ता केला इथं, चहा आणि खारी. 20 रुपयाचा चहा. हे 70 रुपये घेतले खारीचे, त्यातले मी 20 रुपयाचीच खाल्ले असेल. अजून दोन जागा मी खायला असेल. तर एंट्री करून घेतो. त्याला चप्पल पडायची नाही तर गाडी.
6225 011.
कहाँ जाना भाई?
मेरे को मनाली जाना है.
11 license number?
HP 58.
Punjab means 5.
58.
8.
हाँ जी.
20 Punjab.
मित्रांनो, तर इथं एंट्री करायला लागते तुम्हाला, मनालीकडे जायचं असेल किंवा हनलेकडे जायचं असेल.
1.
सर, हनले की तरफ जाना रहेगा तो ये पास लगेगा ना परमिट?
1.
मनाली के लिए नहीं लगेगा?
5.
मनाली हाईवे नहीं लगता.
कितने लोग हैं इसमें?
5 plus plus.
5.
ये सारे लेडीज है.
लेडीज है, ठीक है.
हाँ जी.
MH 42 AV 1136.
अपना नाम?
Swapnil.
Mobile number?
तर मनाली इथनं 107 आहे, आपल्याला सरचूपर्यंत जायचं आहे. आज 207 किलोमीटरपर्यंत जायचा प्रयत्न करायचा आहे. बघूया कसं होतंय. तसं काही लय लोड नाही आहे, तिथंच जायचं म्हणून काही नाही आहे. जिथं आपल्याला आपण पोचू शकू तिथपर्यंत पोचायचे, बाकी काही नाही विशेष. ओके. मित्रांनो, तर काय जबराट व्ह्यू आहे बघा. आयला डोंगर बरोबर, दरी खोरी बरोबर रोड फिरतोय. स्लोप असा आहे, मग नदी इकडं वाहती म्हणल्यावर स्लोप असा आहे, आपल्याला वर अपवर्डच जायचंय. कसा आहे रोड भाऊ, असले रोड मला आवडतात. पूर्ण दरी खोरीत नाही, इकडं बी डोंगर, इकडं बी डोंगर आणि मधनं रोड.
हायवे, त्यामुळे काय अडचण नाही आहे. नॅशनल हायवे 3 आहे. Better later than never. Okay. काय दगडी आईच्या गावात भाऊ, रोड आहे काय आहे हो. वाव. एक भाऊ आपला तुम्ही पाहिला असेल कालच्या व्हिडिओमध्ये, ते सांगतो, सायकलीवाला होता, त्याला 10.5 दिवस लागले मनाली टू लेह यायला. अशा प्रकारचा रोड आहे. बा ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ मस्त. चला मित्रांनो, फायनली आज आपल्याला नाही हिरवे डोंगर पाहायला भेटतील, कारण आपण आज मनालीकडे निघालोय. मनालीकडे हिरवे डोंगर असणार आहे 100%. हे बघा ओसाड असे डोंगर आपल्याला आता पाहून कटाळा आला. मी जवळपास नाही आपण 15 तारखेला एंटर केलं होतं लद्दाखमध्ये, ह्याच्यातनं जम्मूमधनं. आज आहे 26 तारीख, तर 26 तारखेला पण आपण जम्मूमध्येच राहणार आहे. 27 तारखेला आपण ह्याच्या 26 तारखेला पण आपण लद्दाखमध्ये राहणार आहे. 27 तारखेला आपण हिमाचल प्रदेशमध्ये एंटर करणार आहे. तर दिसल तुम्हाला डोंगराचा फरक दिसल बघा. मित्रांनो थोडा खराब रोड लागला, असा रोड नको वाटतो जरा, कारण काय होतंय बॅग लूज होते. गावाची नावं पण कशी, मागचं गाव होतं ते कारू होतं, आता हे मेरू, म्हणजे कारूमध्ये आपण थांबलो होतो, आता हे मेरू आणि त्याच्यामध्ये गाव होतं उपशी. ओके मित्रांनो, तिथं अशा गाड्या जास्त चालतात ह्या कॅम्पर. ओके चला, रोड जरा चांगला लागाय पाहिजे, आता लागला लागला, वा वा वा, मग मजा येते जा चालवायला. झाडं बघा कसली हिरवं घाट, घनदाट आहेत घनदाट. चला मित्रांनो, ते भाऊ आपले कुठले आहेत काय माहिती, यांनी हिमाचलमधनं गाड्या घेतल्यात. तर एक अशी एकदम लाईनची लाईन चालली गाड्यांची, अजून येतील बहुतेक 5-6 गाड्या गेल्या पुढं. असे ग्रुपने ट्रॅव्हल करते. त्यांनी हिमाचलमधनं गाडी रेंटने घेतलेली आहे असं आहे बेसिकली. तर चला, पूर्ण नदीच्या कडेने असं भारी व्ह्यू आहे ना हो, दोन्ही साईडनी डोंगर असे चट्टांची चट्टान उंच, आपण त्याच्यामधनं चाललोय आणि नदीच्या बरोबर आहे, त्यामुळं स्लोप असलाय, सगळं टोटल वरतीच चाललोय आपण, दिसायला दिसत नाहीये. नदी तिकडं वाहते म्हणल्यावर चढच राहणार आहे सगळा.
ससोमा जवळजवळच गाव आहे. गया गेलं की लगेच ससोमा गाव लागलं. ससोमा मला समोसा दिसला म्हणून <coughs> मी ऑन केलं पुता ते ससोमा ससोमा समोसा वाटलं अगोदर. ओके, जवळजवळच गाव आहे इथले, 2-2 किलोमीटरच्या अंतरावर. थंडी वाढायला लागली इथं, गार लागायला लागलं गार. मित्रांनो, तर इथं पाहू शकताय भात, भात शेती, भात ह्यांचा फार काढाय आलाय. मनाली 399 किलोमीटर आणि गायू, गायू म्हणून गावाचं नाव आहे गायू. तिथनं आपल्याला ही डोंगर क्रॉस करून जायचंय. तिथं तंगलंगाला पास लागला आपल्याला जवळपास 17,000 फुटाचा. मित्रांनो, तर हा नदीचा पूल क्रॉस केला ना पूर्ण घाट चालू होतो. इथनं जवळपास 25 किलोमीटर आता घाट चढायचा आहे. तंगलंगाला पास 17,000 काहीतरी फुटाचा पास आहे. बर्फ 100% असणार आहे तिथं, कारण इथनंच बर्फ दिसतोय. चला, काय तर खायला आणाय पाहिजे होतं टाइमपास, शेंगदाणं बिंगदाणं, म्हणजे कुठं थांबलं तर टाइमपास होतो अशा हिशोबाने. तर चलो, ओके, थांबा, तुम्हाला एकदा कुठनं कसं जायचं ते दाखवतो. मित्रांनो, तर आत्ताच बोर्ड गेला तंगलंगाला 28 किलोमीटर, 28 किलोमीटरची पूर्ण चढाई आहे. बघू गाडी कशी परफॉर्म करते आपली 28 किलोमीटर. मित्रांनो, लय जाग्या वळण होतं आता. आला कॅमेरा चालू करावं का क्लच दाबावं काय कळत नव्हतं, तर लेट झाला कॅमेरा चालू. आपण खालनं असं लय स्ट्रेट स्ट्रेट चढ आहेत तसे बऱ्यापैकी पाहू शकता. आता डायरेक्ट तिथनं आपल्याला तिथं जायचंय, तिथनं परत इकडं, तिकडून परत तिथं. हा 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 हा, असा पिकअप घ्यायचा, मग असा पुढचा गेअर टाकायचा आणि मग असं जरा मूठ पिळायची. ओके, कुठली गाडी कुठली. ओके मित्रांनो, ते एकदम खालनं आलोय त्या दरीतनं, दिसतंय का तुम्हाला? तिथं मला थांबून व्हिडिओ काढाय बी नको वाटतं. एकदा गाडीचा मोसम तुटला की गेला, संपला. असंही आपण आता एकदम शेवटच्या टॉपच्या वळणावर आलोय. 5 होते, पाच येडं मारल्यानंतर ना हा डोंगर सगळा वरती आलोय आपण. आणि पाहू शकताय पुढं बर्फ दिसतोय आणि आपल्याला आता फिरत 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 त्या डोंगरावर जायचंय. रोड दिसेल तुम्हाला पुढे गेल्यावर.
लेह लद्दाख बेसिकली काय पासाचं शहर आहे, म्हणजे आपण वरती जायचं खाली उतरायचं, वरती जायचं खाली उतरायचं असं आहे. असे एम्प्टी ट्रक तुम्हाला भेटून जातील. समजा तुमच्या गाडीचा काही प्रॉब्लेम झाला किंवा बंद पडली, अशा ट्रकला हात केला तर तुम्हाला हेल्प करतात, काय अडचण नाही. पैसे पण काय जास्त मागत नाही, <coughs> जेवढं तुमचं पेट्रोल वाचतंय तिथपर्यंत जायचं तेवढ्यात तर तुम्हाला पोचावतात. <coughs> दिसलं का आता तिकडं जायचंय आपल्याला फिरत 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 फिरत. ओके चला, लय फिरायचंय मित्रांनो. आता ह्यो वळत घेऊन आपण ह्या डोंगराला टर्न करून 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 जायचंय आणि मग का शेवटी त्या डोंगरावर जातोय रोड. जिथं बर्फ आहे ना तिथं दिसतंय का तुम्हाला माझा बोट दिसतोय ना तिथं. आणि इकडं बघा सगळा बर्फ दिसतोय. ते म्हणलं हे 25 किलोमीटरचा घाट होईल, तिकडं वरती अजून जायचंय लय लांब. चांगला फिरावलाय तसा त्यांनी डोंगराला, लय मुंडीव चढ दिला नाही गाडीच्या, म्हणजे एकदम स्ट्रेट चढ नाही दिला, त्यामुळे बरं आहे. कुठं तरी एखादा नॉर्मल असा स्ट्रेट चढ आहे, नाही तर बाकीचं आता हे बघा नॉर्मलच आहे, त्यामुळे आपली गाडी एवढी स्ट्रगल करत नाहीये, जायला आरामात. 1 2 3 3 राऊंड, इथून 4 राऊंड आहेत, 1 2 3 4 दिसतंय का तुम्हाला? 5 आहे, वरती बी एक आहे, 5 आहे, 5 राऊंड आहेत ह्या डोंगराला असे. कुठलं हो सर?
पुण्यावरतून.
पुण्याचं आहे का?
हा. तुम्ही?
मी बारामतीचा आहे.
अरे वा.
हां हां, मगाशीच मी नंबर पाहिला, म्हणलं आपल्या इकडचीच गाडी दिसती. MH 14 आहे का 12 आहे?
14 आहे, 14.
14 14 ना, बरं बरं बरं, चला या निवांत.
हो चला.
मित्रांनो तर घाटात काही ठिकाणी रोडचं काम चाललंय, पुलाचं वगैरे, त्यामुळे रोड खराब आहेत कुठं कुठं, लय लेबर आहेत काही. मित्रांनो लय फिरायचंय अजून, असं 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 असं, मग वरती पास असत बहुतेक. बॅग एका साईडला कलांडली सगळी, परत आता वरती पासवर गेल्यावर सोडून बांधतो परत बॅग, कारण कलांडली एका साईडला निभार. मित्रांनो तर इथं पाहू शकता, इथं तुम्हाला बर्फ पाहायला भेटतोय तंगलंगाला पासला, एवढा पण काळा नाही झालेला पण झालाय. गाडी बंद पडती का काय?
मित्रांनो, तो जो आपल्याला खालनं बर्फ दिसत होता तो आता इथं जवळ न दिसायला लागलाय. गाडी struggle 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 struggle. बघा, आता पार टॉपला आल्यावर गाडी पार घाईला आली. रामकृष्ण रामकृष्ण. थोडंच राहिले, थोडं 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 थोडं. आईला, कसल्या उंचाव आलोय. सगळ्या इथनं सगळ्यात बॉटमला होतो पार, जिथनं नदी वाहती तिथनं आता इतक्या वरती आलोय. बघा, डोंगर फार थोडेफार डोंगर वरती येत नाही, तर सगळ्या डोंगराच्या वरती आलोय. तिथं पास असेल, पास पुढं. हा, ती काय दिसलं का तिथं? एक मंदिरा टाईप आहे, तिथं पास आहे. ये फायनली पोचतोय तंगलंगला पास. किती? 17,100 काहीतरी. ओके, तिथं गेल्यावर भेटू. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस आहे 26वा. आता 26व्या दिवशी फायनली आपण तंगलंगला पासला आलेलो आहे. आपण लेहकडून मनालीकडे चाललेलो आहे. तर लेह मनालीवर टोटल चार पास आहेत रोडवर, हायवेवर. तर त्यातील पहिला पास तंगलंगला पास म्हणून त्या पासवर आलेलो आहे आणि हा सगळ्यात मोठा पास आहे, 17,482 फुटाचा पास आहे. ह्या पासवर म्हणजे येणं सुद्धा कठीण आहे, खूप चढ आहे तसं. आणि आपल्याला इथनं अजून पुढं दोन तीन पास अजून आहेत. तर हा आपल्या ट्रिपमधील चौथा पास आहे जो 17,000 फुटापेक्षा उंच आहे. एक तर तंगलंगला पास, एक चांगला पास, त्यानंतर खारदुंगला पास, त्यानंतर ना आपण वरला पास, त्यानंतर फोतीला पास आणि त्यानंतर ना आपण उमलिंगला पास. असे एवढे सगळे पास क्रॉस केलेत 17,000पेक्षा वरती आणि हा जगातील 12वा पास आहे हायेस्ट. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण तुमचा भाऊ पॅशन प्रो या गाडीवर आलेला आहे इथपर्यंत. ओके मित्रांनो, तर फायनली आपण तंगलंगला पासला पोहोचलेलो आहे. तर इथं आल्यावर कसं आहे तुम्हाला दाखवतो. बेसिकली तर हा तंगलंगला 17,482 फुटावला पास आहे आणि जगातील 12वा पास आहे सगळ्यात उंच. तर इथं आल्यानंतर ना तुम्हाला पाठीमागच्या साईडला प्रत्येक ठिकाणी दिसतं हे असे झेंडे वगैरे पाहायला भेटतील आणि काहीतरी भेट दिसेल तुम्हाला इकडं आलं तर. मंदिरच आहे बहुतेक, पाहू शकताय. आणि हे मंदिर महादेवांचं मंदिर आहे, हर हर महादेव, पाहू शकताय तुम्ही. आणि इकडं आलं तर इकडं पण तुम्हाला अशा प्रकारचे झेंडे वगैरे पाहायला भेटतात आणि इथं तुम्हाला बर्फ पाहायला भेटेल थोडा. आणि इथं पण बोर्ड आहे.
Passes on the Manali Leh road. You are the standing at the Tanglangla Pass. Location kilometre काय लिहिलंय ते कळलं नाही मला. ही 36 ALT 17,482 फूट. लाचुंगला बारालाच्या म्हणजे चार पास आहेत मनाली रोडला, त्यातला सगळ्यात मोठा आहे आपला तंगलंगला. त्यानंतर लाचुंगला एक आहे 16,000 फुटाचा, त्यानंतर बारालाच्या एक आहे आणि त्यानंतर रोहतांग एक आहे, रोहतांग टनेलच्या तिथं. इथं थोडा तुम्हाला बर्फ पाहायला भेटेल, बाकी दुसरं काही नाही विशेष, एवढंच आहे. आपल्याला आता पूर्ण डाऊन जायचंय. ओके मित्रांनो, तर इथं महादेवांचं मंदिर आहे, तर तिथं दर्शन घेऊया आपण.
आम्हाला पण दाखवा.
कुठलं तुम्ही?
महाराष्ट्र, पुणे.
पुणे. इथनं कुठनं गाडी घेतली तुम्ही?
आम्ही घेतलं इकडनं लेहवरनं.
लेहवरनं घेतली का?
हा. तुम्ही कुठून येताय?
मी डायरेक्ट बारामतीवरून ती पॅशन प्रो गाडीवालो आहे.
पॅशन प्रो आले?
हा मित्रांनो, तर आल्या आल्या तिथं पास लिहिलेलं आहे, इथनं डायरेक्शन दिलेली. चंदीगड 673 किलोमीटर आहे, मनाली 364 किलोमीटर, पांग 65 किलोमीटर आहे. आणि आपण आलो ते उपशे, म्हणजे आपण जवळपास आज आता 75 किलोमीटर आलो आज दिवसभरात. ओके, ही गाडी बंद पडली काय? क्या हुआ भाई?
Not starting.
Not starting.
I think battery's down.
No, not starting का? नहीं तो remove by air filter cover. There is a oxygen level low for bike. मित्रांनो, तर एक्सपल्स आहे, तर ही बंद पडली. इथं आपल्या इथला एक भाऊ आला एक्सपल्स घेऊन पुण्यातला, तर त्याची गाडी पण बंद पडली होती खरदुंगला पासला. तर त्याने काय केलं होतं, एअर फिल्टर काढून टाकला सगळा त्याचा, एअर फिल्टरच्या बाजूचं सगळं मोकळं केलं, तेव्हा ते खरदुंगला पास चढली होती गाडी. ओके, चला आता सगळं पूर्ण डाऊन आहे. जेवढी मेहनत चढाई केली होती त्याच्या निम्मे पण नाही करायची आपल्याला आता. पँग 60 किलोमीटर जायचंय पँगला. पँगला जाऊन आपण सरचूला मुक्काम करणार आज. ओके.
मागच्या वेळेस मी आलो होतो त्यावेळेस आणि ह्यावेळेस फरक आहे, म्हणजे थंडीत फरक आहे. मागच्या वेळेस मी जुलैत आलो होतो मी, पण एवढी थंडी होती ना त्यावेळेस बेकार. का त्यावेळेस मलाच क्लायमेट सूट नव्हतं झालं, मी आजारी पडलो होतो लई, त्यामुळं मला वाटत होतं तसं. ओके, चलो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंट करून सांगा आणि नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करा.